मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग 11. प्रथम पहिल्या शीर्षकापासून सुरू करू. पुष्यमित्रांनी सुरू केलेल्या प्रतिक्रांतीने सुरुवातीला ब्राह्मणांना नव्या संकटांना सामोरे जावे लागले. जनतेने सहजासहजी या प्रतिक्रांतीचा स्वीकार केला नाही. जनतेचा विरोध बाण नावाच्या कवीने उत्तमपणे वर्णन केलेलं आहे. या प्रतिक्रांतीचा उल्लेख करताना पुष्यमित्राचे वर्णन बाणाने अधम जातीत जन्मलेला असा केला असून त्याच्याद्वारे करण्यात आलेल्या राजहत्येला अनार्य अर्थात आर्य नियमांच्या विरोधी असा केला आहे. पुष्यमित्रांच्या काळापर्यंत खालील तीन नियम पूर्णतः अपरिवर्तनीय होते. तत्कालीन आर्य नियमात स्पष्ट लिहिले आहे की एक राजा होण्याचा अधिकार केवळ क्षत्रियांनाच आहे. 2, कोणताही ब्राह्मण शस्त्रांचा व्यवसाय करणार नाही. 3, राजाच्या विरुद्ध विद्रोह करणे पाप आहे. पुष्यमित्राने केल्या गेलेल्या कृत्याद्वारे वरील तीनही नियमांचे उल्लंघन केले गेले. नव्हे, पापच केले गेलं आहे. एकतर तो ब्राह्मण होता. ब्राह्मण असून देखील त्याने क्षत्रियांचा पेशा अंगीकारला, राजाविरुद्ध या शस्त्रांचा वापर केला आणि तो स्वतः राजा बनून बसला. नियमाविरुद्ध कृत्य केल्यामुळे राज्यातील सर्व जनता पुष्यमित्रांच्या विरुद्ध होती. राज्यातील सर्व ब्राह्मणांना पुष्यमित्राद्वारे केल्या गेलेल्या पापाचे समर्थन करावे लागले. याकरिता ब्राह्मणांना तत्कालीन आर्य नियमात बदल करावा लागला. संपूर्ण व्यवस्थेत फेरफार करून ब्राह्मणांनी पुष्यमित्रांचे समर्थन केले. ब्राह्मणाद्वारे करण्यात आलेले हे व्यवस्था परिवर्तन आपणास मनुस्मृतीत पाहावयास मिळते. या संबंधी श्लोकांचे वर्णन मी खाली करीत आहे. श्लोक 12.100. राजाचे सेनापतीपद, राजाचे प्रमुखत्व व सर्वावर साम्राज्य हे ब्राह्मणाला योग्य मानावे. येथे आपणास एक बदल आढळतो. ब्राह्मणाला सेनापती बनण्याची, शासन करण्याची व सम्राट बनण्याचीही मुभा त्यामुळे त्यांना मिळाली.
12:31. ब्राह्मणाला कायद्याचे ज्ञान असल्यामुळे त्याने राजाकडे तक्रार करण्याची गरज नाही. जे त्याची हानी करतील त्यांना स्वतःच्या अधिकारात त्याने शिक्षा करावी. 11:32. ब्राह्मणाला स्वतःची शक्ती ही त्याच्या स्वतःवरच अवलंबून असते व त्यामुळे त्याची शक्ती ही राज्याच्या शक्तीपेक्षा अधिक समजावी, कारण राजाची शक्ती ही इतर माणसावर अवलंबून असते. त्यामुळे ब्राह्मणाला आपल्या स्वतःच्या बळावर शिक्षा करता येते. 12:261 ते 262. ब्राह्मणाने तीनही वर्णातील जनतेला ठार मारले तरी त्याने ऋग्वेद, यजुर्वेद किंवा सामवेद व उपनिषदांचे बरोबर पठण केल्यास तो पापमुक्त होतो. आर्याच्या कायद्याचा हा दुसरा भाग आहे. यामुळे ब्राह्मणाला केवळ राजालाच ठार मारण्याचा नव्हे तर सत्तेला दर्जेला हानी पोहोचत असेल तर सर्व माणसाची कत्तल करण्याचा परवाना दिला आहे. श्लोक क्रमांक 13.348. ज्यावेळी धर्माने प्रत्येकाला घालून दिलेल्या व्यवसायापासून त्यांना सक्तीने अडथळा आणण्यात येईल त्यावेळी द्विजाने शस्त्र धारण करावे आणि वाईट काळात द्विजावर संकट कोसळले असतानाही त्यांनी शस्त्र धारण करण्यास हरकत नाही. श्लोक क्रमांक 10.320. क्षत्रियांना जर ब्राह्मणाविरुद्ध हिंसक सशस्त्र हल्ला केला तर ब्राह्मणाला निर्दोष समजावे, कारण मूलतः सैनिक हा ब्राह्मणापासून निर्माण झाला आहे. आर्य कायद्यात हा तिसरा बदल आहे, कारण यात बंड करण्याचा आणि राजहत्या करण्याचा परवाना देण्यात आला आहे. हा नवा कायदा अत्यंत कुशलतेने तयार केला आहे. यात बंडाचा हक्क फक्त वरच्या तीन वर्णांना दिला आहे. त्यावेळी ब्राह्मणाला एकट्यालाही बंडाचा हक्क देण्यात आला आहे. या बंडाचा हक्क देताना त्यांच्या सीमा ठरवून देण्यात आल्या आहेत. म्हणूनच सर्व वर्णांना घालून दिलेल्या व्यवसायांच्या नियमांची भंग जर राजाने केला तरच बंडाला परवानगी आहे. हे कायद्यातील बदल जितके आवश्यक तितकेच क्रांतिकारकही होते. पुष्यमित्राने मौर्य राजाला ठार मारून जी परिस्थिती निर्माण केली होती त्यातून त्याच्या कृत्यांना कायद्याचा आधार देऊन सर्व सुरळीत करणे हा या बदलाचा उद्देश होता. या कायद्यातील बदलामुळे ब्राह्मण राजहत्या कायदेशीरपणे करू शकत होते. ब्राह्मणाला जर स्वतःच्या हक्कांच्या संरक्षणासाठी आवश्यक असेल तरच कत्तल व रक्तपात करण्याचाही हक्क होता.
याप्रमाणे ब्राह्मणशाहीने शासन करण्याचे आणि त्यांच्या श्रेष्ठ दर्जाबाबत आणि हक्काबाबत संशय वा वाद माजू नयेत अशी कायदेशीर व्यवस्था केली. परंतु हे सर्व ब्राह्मण जातीसाठी पुरेसे नव्हते. हे केवळ अभिमान बाळगण्यासाठी पुरेसे असले तरी त्यांचा प्रत्यक्ष फायदा नव्हता. जर ब्राह्मणांना इतर सर्वसामान्य माणसासारखेच हक्क आणि कर्तव्य असतील तर ब्राह्मणांना शासन असण्यास काही खास फायदा नव्हता. ब्राह्मणांना जर ब्राह्मण शासनाची न्यायतः स्थापना करायची असेल तर एक वर्ग म्हणून सर्व ब्राह्मणांना काही खास हक्क आणि निर्बंधनापासून मुक्तता मिळणे आवश्यक होते. ब्राह्मणांचा श्रेष्ठ दर्जा, त्यांच्यासाठी खास कायदे जर मान्य करण्यात आले नसते तर पुष्यमित्राची क्रांती ही काही चांगले करण्यास असमर्थ व असहाय्यक आहे हे सिद्ध होऊन उलट ते एक वाईट वादळ ठरले असते. मनुला याची जाणीव होती आणि म्हणून त्याने ब्राह्मणासाठी मक्तेदारी निर्माण केली, त्यांना हक्क दिले आणि काही निर्बंधापासून आपल्या संहितेद्वारा मुक्त ठेवले. प्रथम मक्तेदारीबद्दल विचार करू. श्लोक क्रमांक 1.88. ब्राह्मणांना त्याने अध्ययनाचा आणि अध्यापनाचा म्हणजेच वेदांचा हक्क दिला, तसेच स्वतःच्या आणि इतरांच्या फायद्यासाठी बळी देण्याचा तसेच दान देण्याचा आणि घेण्याचा हक्क दिला. श्लोक क्रमांक 10.1. द्विज असलेल्या तीनही वर्णांना आपली कर्तव्ये पार पाडताना वेदांचे अध्ययन करण्याची मुभा आहे, परंतु त्यांच्यापैकी फक्त ब्राह्मणच ते शिकू शकतात, इतर दोन वर्णांना तो अधिकार नाही, हा सिद्ध नियम आहे. श्लोक क्रमांक 10.2. सर्वांना कायद्यात उपजीविकेचे साधन म्हणून काम सांगितलेले आहे, हे ब्राह्मणाला माहीत असले पाहिजे, त्याने ते इतरांना सांगितले पाहिजे आणि स्वतःही त्याने आपले आचरण केले पाहिजे. श्लोक क्रमांक 10.3. ब्राह्मणाला त्याच्या श्रेष्ठ स्थानामुळे, त्याचे मूळ श्रेष्ठतम असल्यामुळे, तो विशिष्ट निर्बंधाचे नियम पाळत असल्यामुळे आणि त्याला खास पवित्रता असल्यामुळे ब्राह्मण हा सर्व जातीचा स्वामी आहे. श्लोक क्रमांक 10.74. जे ब्राह्म्याशी ब्रह्माशी एकरूप होण्याच्या साधनाबाबत इच्छुक आहेत, आपली कर्तव्ये करण्यात खंबीर आहेत आणि त्यांनी खाली दिलेल्या सहा कृत्याचे पालन ही सहा कृत्ये खाली क्रमशः दिली आहेत. श्लोक क्रमांक 10.75मध्ये हे कृत्य आहेत. 1. वेदांचे अध्ययन. 2. वेदांचे अध्यापन. 3. स्वतःसाठी यज्ञ करणे. 4. दुसऱ्यासाठी यज्ञ करणे. 5. देणग्या देणे आणि 6. देणग्या घेणे. ही सहा कृत्य ब्राह्मणांसाठी सांगितली आहेत.
श्लोक 10.76. परंतु या सहा कृत्यापैकी तीन कृत्य म्हणजे दुसऱ्यासाठी यज्ञ करणे, अध्यापन करणे आणि शुद्ध माणसाकडून देणग्या घेणे ही तीन कृत्य त्यांच्या उपजीविकेची साधने आहेत. श्लोक क्रमांक 10.77. ब्राह्मणानंतर क्षत्रियांचा विचार करताना क्षत्रियांना तीन कृत्य करण्यास प्रतिबंध आहे, म्हणजे अध्यापन, दुसऱ्यासाठी यज्ञ करणे आणि दान घेणे या गोष्टी क्षत्रियांना निषिद्ध आहेत. श्लोक क्रमांक 10.78. ही कृत्ये वैश्यांनाही निषिद्ध आहेत. हा निश्चित नियम आहे, कारण प्रजापती मनूने ही कृत्य या दोन वर्णासाठी सांगितलेली नाहीत. श्लोक क्रमांक 10.79. शस्त्रांचा वापर करणे हे क्षत्रियांचे उपजीविकेचे साधन आहे. व्यापार करणे, गुरे राखणे, शेती करणे ही वैश्याची उपजीविकेची साधने आहेत, परंतु त्यांच्या कर्तव्यात उदारता, वेदांचे अध्ययन आणि यज्ञ करणे या गोष्टींचा समावेश आहे. मनूने याप्रमाणे तीन बाबतीत ब्राह्मणांची मक्तेदारी ठेवली. वेद शिकविणे, यज्ञ करणे आणि देणग्या स्वीकारणे हे हक्क फक्त ब्राह्मणापुरतेच मर्यादित राहिले. याबरोबर ब्राह्मणांना खालील बाबतीत निर्बंधमुक्त करण्यात आले. याचे दोन भाग आहेत. एक, करापासून मुक्तता व दुसरे काही प्रकारच्या शिक्षापासून मुक्तता. श्लोक क्रमांक 8.133. राजा आजारामुळे मरत असला तरी त्याने ब्राह्मणावर कर लादू नये. राज्यातील एकही ब्राह्मण भुकेमुळे मरता कामा नये. श्लोक क्रमांक 8.122. शहाण्या माणसाला न्यायदान अपयश येऊ नये, अन्यायाला प्रतिबंध असावा म्हणून शहाण्या माणसाने खोटी शपथ घेण्याच्या गुन्ह्याबाबत दंड सांगितलेले आहेत. श्लोक क्रमांक 8.123. न्यायी राजा खोटी शपथ घेतल्याबद्दल कनिष्ठ तीन वर्णांना दंड आणि हद्दपारीची शिक्षा देऊ शकतो, परंतु ब्राह्मणाला मात्र तो फक्त हद्दपार करील. श्लोक क्रमांक 8.124. स्वयंभू ईश्वराचा पुत्र मनु याने तीन कनिष्ठ वर्णासाठी शिक्षा करण्याच्या 10 जागा निश्चित केल्या आहेत, पण ब्राह्मणाला मात्र देशातून कोणतीही इजा न करता जाऊ द्यावे. श्लोक क्रमांक 8.379. ब्राह्मणाला देहांत शिक्षेऐवजी फक्त त्याचे डोके भादरण्याची शिक्षा सांगितली आहे. इतर जातींना मात्र देहांत शासन भोगावे लागेल. श्लोक क्रमांक 8.310.
ब्राह्मणाने जरी सर्व संभवनीय गुन्हे केले असले तरी त्याचा वध करू नये. ब्राह्मणांची सर्व मालमत्ता त्याच्याकडे ठेवून कोणतीही इजा न करता ब्राह्मण गुन्हेगाराला हद्दपार करावे. याप्रमाणे मनूने ब्राह्मणांना गुन्ह्याबाबत सर्वसाधारण गुन्हेगार विषयक कायद्यापासून अलिप्त ठेवले आहे. त्याला देहांत शासनाऐवजी त्याच्या सर्व मालमत्तेसह आणि एकही जखम न होता देश सोडून जाण्याची शिक्षा सांगितली आहे. त्याला फक्त हद्दपारीची शिक्षा म्हणजे हॉकच्या शब्दात अत्यंत घृणास्पद गुन्ह्याबाबत हवापालट करण्याची शिक्षा सांगितली आहे. मनूने ब्राह्मणाला काही हक्क दिले आहेत. न्यायाधीश ब्राह्मणच असला पाहिजे. श्लोक क्रमांक 8.9, राजा जर वैयक्तिकरित्या खटला चालवित नसेल तर त्याने व्यासंगी ब्राह्मणाला खटले चालविण्यास सांगावे. श्लोक क्रमांक 8.10, या ब्राह्मणाने श्रेष्ठतम न्यायालयात करवसुली अधिकाऱ्यांच्या बरोबर यावे आणि राजापुढे आलेल्या सर्व खटल्यांचा बसून वा उभे राहून पूर्णपणे विचार करावा. बाकीचे हक्क आर्थिक स्वरूपाचे आहे. हे सर्व हक्क आपण पुढील भागात.